मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आलेला आहे एच एस आर पी संदर्भातला. राज्य शासनाने दिनांक एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक एच एस आर पी पाटी बसवण्याचा निर्णय घेतला आहे. सुरक्षा नोंदणी क्रमांक एच एस आर पी बसवण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत वाहन मालकांना मुदत देण्यात आली होती. म्हणजेच आजपर्यंत जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक बसवण्याचे काम कमी झाले असल्याने उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसवण्यासाठी जे आहे ते आता मुदतवाढ म्हणून तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंद नोंदणी केलेल्या जुन्या वाहनांना ही पाटी बसवण्याकरता तीन संस्थांची नोंदणी तीन संस्थांची निवड करण्यात आली आहे आणि वाहन मालकांना आता यासाठी नोंदणी करायची आहे, बुकिंग करायची आहे. या संदर्भातलं जे काही लेटर आहे, नोटीस आहे ते सुद्धा पाहू शकता. तर या ठिकाणी उपरोक्त विषयाला अनुसरून दिनांक एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनावर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत बसवण्याचे निर्देश देण्यात आले होते. आजपर्यंत जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक बसवण्याचे काम फारच कमी झाले असल्याने जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक बसवण्यासाठी दिनांक तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तरी सर्व प्रादेशिक परिवहन अधिकारी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी आपल्या कार्यक्षेत्रात याबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती करावी. तसेच स्थानिक वाहन वितरक, auto rickshaw, taxi, bus track bus truck संघटनांची बैठक घेऊन त्याबाबत सर्वांना अवगत करा. आता अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला तुमच्या नंबर प्लेटसाठी बुकिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. धन्यवाद.